जय शिवराय भावांनो, मित्रांसोबतचा पहिलाच ब्लॉग आहे. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांग आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सोबत UP वाले भाई, आप कुछ कहना चाहोगे?
बोलो बोलो.
अरे भाई, ऐसा नहीं करने का.
ऐसा नहीं करने का भाई.
ये भाई हमारे यूपी से है.
आपकी भाषा में कुछ तो बोलो.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
Kolhapur को विजिट देने के लिए आए भाई, ये इसको लेके आए.
मैं इनको लेके आया हूँ, लेकिन ये मेरे साथ नहीं है.
गजब बेइज्जती है.
हाँ, ये रोहन है और ये सुनील है और मैं ये रहा भाई. भाई, आपका
भाई, दो शब्द, दो शब्द भाई. भाई भाई.
अरे यार, बोलो कुछ.
अरे शर्मा मत भैया. अरे भैया जी, अरे ऐसा बा. सगळं आपलं.
समृद्धी मिसळ आहे.
मिसळ नको.
काय थांबूया मग क्या? घोडावत मालूम है क्या? घोडावत इधर से थोड़ा एक 12-13 किलोमीटर में उसका कैंपस है.
संजय घोडावत एअरलाईन्स बी चालू केले वाटते.
सगळे चालू, स्टार एअरलाईन कधीतरी चालू झाले.
एअरलाईन्स. आले का?
अभी आएगा बटालियन ब्लैक. ये हमारे यूपी वाले साहब जी है, इनकी माँ की.
बिलकुल चुप.
काय सुन्या, तिकड नेक्स्ट स्नॅप काढ. खाली घे. हे आता काढ, आता काढ ते बघ.
स्नॅप लावा.
तिकडचं, तिकडचं, तिकडचं ते बघ राईट साईडला. आता येईल बघ. हे बघ, हे हे हे. थांबा, सांगतो तुला मग चालू कर. हा कर. बस.
काळजातले बोल.
बोल हा नाद खुळा लावी लळा किती बी जावा तू. कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूर माझं Kolhapur.
Shahu Maharaj terminus. आपण आलोय जवळजवळ आपण
नावानं.
अभी आगे गया तो ज्योतिबा का गाना लगा. अरे त्या हल्ला ना जास्त दत्तो बसलो की तो पेनड्राईव्ह या गाडी में बैठो.
तर आज आम्ही आलेलो आहे कोल्हापूरला. आता नाश्ता करणार आहे आम्ही, मिसळ खाणार आहे. हा सुनील.
चला, काय काय नाही.
Prathamesh, रोहन आणि आमच्याकडे UP वाला आलाय, UP वाला. मैं आई हूँ UP Bihar लूटने.
बबड्या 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 येतं बरं.
तुला नाही काय मिसळ?
नाही नाही. हो, कसं वाटलं कोल्हापूरला?
मस्त वाटलं. तुला कसं वाटलं ते?
अरे, मी इथलाच आहे रे.
भोसडीच्या, तू इथला येत जाऊन.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
तुला विचारलं तेवढं सांग.
मला तर मस्त वाटतं. मस्त वातावरण, मस्त आहे, क्लायमेट मस्त आहे, लोक पण मस्त आहे.
हा ना.
फक्त एक चिनार जातेच आहे.
सर, आपकी ऑर्डर.
Thank you. बस घे बस, एवढं पण सेवा करू नकोस बा.
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
असं काढ, असं काढ, तो या ताटात टाकतो यार.
तर टाक.
टू व्हीलर चला रहा है.
यांनी गाडीला चावी ठेवलेली म्हणून त्याला तसं करते बघा.
इसलिए मैं बोलता हूँ, तुम लोग खा लो. इधर आके आती सेवन कर दिया है तुम लोग. बैठ उधर. कैसी थी?
मामाचं घर आहे, मामा म्हणजे.
इधर देख.
अच्छी मिसल थी जोगेश्वरी की.
इसकी स्पेशलिटी क्या बता सकते हो? अलग क्या था इसमें?
बोल बोल.
अलग अलग कुछ खास नहीं इतना.
बोल.
फिर खाई.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी.
नहीं हमारे यहाँ हम सब साधे हैं.
हम सब साधे हैं, गाली बिली कुछ
गाली गलौज नहीं, गाली गलौज नहीं.
गलीज नहीं दे सकते.
ए, नल्ले.
घर वाले देखते हैं.
दिली आहे तरी जरा.
तो लेफ्ट साईडला डोंगर दिसतो का तिकडं? आता जरा पुढे ओपन मध्ये गेल्यावरती तिकडे जायचंय. और एक उधर देख, दिख रहा है क्या आगे? उधर जाना है.
जाएंगे ना.
जाएंगे तेरे.
बघायचंय काय?
का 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 यांच्याकडे बघ.
किती रुपये रे?
तुम्ही दर्शनासाठी आला की 50 रुपये द्यावं लागतं बघा.
दर्शनाला 50 पासच काढायला लागतं दर्शनासाठी.
गाडी तर माझ्याकडे. ए सुन्या, जल्दी घे जा.
हा आहे ना.
त्या तऱ्हेने आम्ही ज्योतिबावरती पोहोचलेलो आहे. आज रविवार आहे म्हणून गर्दी असणार असं वाटतंय आम्हाला. बघूया आता.
त्रिशूल घेऊन रत्नासूर मारिला.
जोतिबाच्या नावानं 1.5 तास फक्त आम्ही लाईनमध्ये उभे होतो. आम्ही आत गेल्यावरच आरती चालू झालेली, त्यामुळे दर्शन पण आमचं व्यवस्थित झालं. आणि आता आम्ही जातोय, निघालो इथून. कुठे जातोय ते तुम्ही बघत राहा. कसले थांब ना, आताच बसलोय गाडीत.
रपारप स्टोरी लायचं.
लगेच स्टोरी मेन्शन
अरे जायचं अर्धा तासात लगेच या.
ए कसं वाटलं तुला?
मेन्शन कर मला बी.
थापा का कोणा?
ए
यादव
स्टार्ट तर करा.
यादा.
हा स्टार्ट केलं रे.
स्टार्ट केलाय लावड्यानं.
गेला.
हा मराठीमध्ये सांग.
हा केलं, बोला बोला.
हो, चांगलं वाटलं, एकदम मस्त दर्शन झालं.
हा
जास्त भीड वगैरे पण नाही होती, गर्दी पण नाही होती.
भेट नाही, गर्दी म्हणायचं. हा
फक्त एक चुत्या माणूस होता आपल्यासोबत.
अरे हे बोलून चुकी केलास. तुला काहीतरी म्हणता तो.
दर्शन खूप चांगलं झालं आज.
हा
खूप चांगलं वाटलं की नायजेरियनला आम्ही दर्शन करून दिलं.
कोकणी कोकणी भाषेत रे.
कोकणी.
हा
आज दर्शन एकदम मस्त झाला.
हा
आमच्यासोबत सुनील भाऊ ढाकणे, Prathamesh भाऊ Tirale आणि हे यादव भोसले, रोहन भाऊ सावंत, सावंतवाडीचे रोहन भाऊ यांची सध्या ड्रायव्हर आहेत.
हे कुठले आहेत? अरे मी आधीच सध्या कोण आहे रे? रोहन सावंतची पोझिशन काय सध्या?
बाबा.
वालों के दिल का करार लूटने मैं आई हूँ यूपी बिहार लूटने.
लोग तेरा स्नैप डाल दो, उनको भी पता इधर
किसको डालेगा? किसको डालेगा? डालने दे, डरता हूँ क्या? सबको डाल.
हरामी हो बेटा.
हा भाई, उभार.
पहिला येणारा तोंडातला शब्द.
हा
म्हण की.
अरे.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तुला शिकवायला तर माझ्या उडाला रे.
काय?
पुढारी न्यूज कोल्हापूरचा आहे ना?
येस. सन्नी काय मी, this is my friend Sunny. काय म्हणाला मी?
तो येतो ना.
या आया यूपी से, इसको दर्शन कराने के लिए हम लेके आए हैं. ये हमारा आया है सांड सांड.
कुठे आलाय, काय बोलायचंय, कधी अक्कल येणार?
अच्छा, हमको सिखा रिया.
तू शिकव आता आम्हाला भैया.
मी शिकवणार.
UP versus Konkan झालो यांचं मगापासून, बाकी काय नाही. ए, इकडे रे.
तिकडं कुठे चाललाय?
मी घेऊन जाईल.
हात काढ, मग मी बरोबर नेतो.
माते तुझी खाशी वाटा किती दावल्या, सागर तरताना पाठी तू वसताना चिंता कशाची पुरी, पंखात येई बळ लागे आता ना झळबडव्यात असलो जरी शिवशक्ती धावगे.
तर आम्ही अंबाबाईसून जाऊन आता आलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे. कुठे जाणार आहे ते बघा तुम्ही, नंतर सांगतो तुम्हाला. हां, ह्याला जरा बघायचं होतं, बघायचं असं नाही, खास नवरात्रीसाठी आम्ही आलेलो. आम्ही आता पुढे कुठे जाणार आणि काय करणार आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये दाखवतो. नाही चालणार.
चालतं नाही.
बाबा, सगळं चालतंय.
Why so shy, shy, shy? सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?